आपण पाहत आहात MaharashtraNewsMarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयात सर्रास होतीये पैशाची मागणी. सरकारी काम थोडं थांब. अनेकांच्या न्यायालयीन जमीनविषयक लढाई चालू असल्यामुळे नागरिकांना भूमी अभिलेख कार्यालयात ये जा करावी लागत आहे. त्यामुळे जुने रजिस्टर देण्यासाठी व कागद देण्यासाठी सर्रास पैशांची मागणी केली जाते. अनेक नोंदी अथवा भूमी अभिलेखाअंतर्गत येणाऱ्या कामात केला जातोय खेळखंडोबा. त्यामुळे नागरिकांना नाहक मनस्ताप व त्रास सहन करावा लागत आहे. याच गोष्टीची दखल घेत आज शिवसेना शहर प्रमुख श्रीनाथ ननवरे यांनी श्री धनराज शिंदे, उपअधीक्षक भूमी अभिलेख दौंड यांना धारेवर धरले. तसेच पैसे मागणी करणाऱ्या कर्मचारी यांना शिवसेना स्टाईलने धडा शिकवला. परंतु असेच दौंडमधील सरकारी कर्मचारी हे सर्वसामान्य नागरिक यांच्याकडून जुने रजिस्टर अथवा कागदी प्रत देण्यासाठी पैशाची मागणी करताना दिसत आहेत. त्यामुळे या भ्रष्ट अधिकाऱ्यांना व पैसे खाऊ कर्मचारी यांना चाप बसणार का, ते पुन्हा अशाच प्रकारचे सर्वसामान्य नागरिक यांच्याकडून पैशाची मागणी करत राहणार हे पाहावं लागेल. यावर आता दौंडचे आमदार ॲडव्होकेट राहुल दादा कुल हे अशा भ्रष्ट अधिकारी व लाचखोर कर्मचारी यांना काय ताकीद देणार हे पाहावं लागेल. महाराष्ट्र न्यूज मराठीसाठी दौंड प्रतिनिधी नितीन गव्हाणे.
आज आता 2 वर्ष होऊन गेले. नोंदणीसाठी काम दिलं होतं तीन वेळा. मी अक्षय महादेव कांबळे, दौंडचाच राहणार आहे, मिरज सोसायटीतला. तीन वेळा क्वेरीज निघल्या, तीन वेळा मी नवीन ॲप्लिकेशन करून दिले, तरीसुद्धा काहीच काहीच ॲक्शन घेण्यात नाही आलं. आणि प्रत्येक वेळेस आलो की बसा करून देते, बसा करून देते, असं करून 4 वाजवतात, पाठवून देतात, एवढंच करतात.
किती वर्ष झालं?
त्याच्यापर्यंत काहीच झालं नाही. 2 वर्ष झाले आज ते फक्त ॲप्लिकेशन करून. आणि प्रत्येक वेळेस मी जाणार, नवीन ॲप्लिकेशन घेणार, नवीन प्रॉपर्टी कार्ड काढणार, प्रॉपर्टी कार्डमध्ये दिसतंय, इकडे दिसत नाही, तिकडे दिसतंय, तिकडे दिसत नाही, हेच चाललंय. नवीन डॉक्युमेंट्स मागितले, डॉक्युमेंट्स दिले, पण कुठंच काहीच ॲक्शन घेण्यात नाही आली. आज पण आलो होतो, आज पण मला सांगण्यात आलं की बसा मी करून देते. सरांशी बोलणं झालं, सर बोलले होते की मॅडमकडून टिप्पणी आली की मी करून देते, पण ते काही झालं नाही. मग मॅडमशी बोललो तर मॅडम बोलले की तुम्हाला बसावं लागेल थोडा वेळ. मग मी ननवरे सरांकडे गेलो, मग त्यांनी आल्यावरती बोलले आता ते ॲक्शन घेण्यात येते. त्यांनी सांगितलं की 1 महिन्यामध्ये होऊन जाईल.
तुमच्याकडे काय अधिकाऱ्यांनी पैशाची मागणी केली का?
नाही, मागणी वगैरे नाही केलेली पैशाची, पण काम करण्यामध्ये खूप वेळ घालवला त्यांनी.
माझं नाव श्रीनाथ माणिकराव ननवरे, शिवसेना प्रमुख, दौंड शहर. गेल्या अनेक दिवसापासून या सिटी सर्वे ऑफिसच्या अनेक तक्रारी येतात.
अनेक लोकांना अशा पद्धतीने त्यांना काम लवकर न करणे व नंतर त्यांचे पैसे घेणे असा गोरखधंदा इथं सिटी सर्वे ऑफिस दौंडला चाललेला आहे. या शिंदे साहेब डायरेक्ट म्हणतात माझं अँटी करप्शनशी संलग्न आहे, त्याच्यामुळं मी पैसे घेतले तरी माझं काही वाकडं होत नाही. सरांना तेच आता आम्ही समजून सांगितलंय की तुम्ही अशा पद्धतीने जर काम करणार असाल तर वेगळी पद्धत शिवसेना स्टाईलने ह्यांना उत्तर दिलं जाईल. तरी सर्व लोकांना मी एक विनंती करतो, काही प्रॉब्लेम असतील तर शिवसेनेच्या दौंड शहर कार्यालयाशी संपर्क साधा. जो पण काही तुम्हाला त्रास होतोय तो आम्हाला येऊन लेखी स्वरूपामध्ये सांगा. या होणाऱ्या त्रासाला आपण पूर्णपणे वाचा फोडून तुम्हाला सहकार्य केले जाईल. तरी धन्यवाद. जय महाराष्ट्र.